हॅलो गणेश भाऊ, गेली डोक्यात बसून. बरं या लवकर या. हा मी बघतो कुठे जाते ते. ठेवा.
यो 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 चल की आता ये, लय माग लागतोय. हा? ये की ये ये ये, आयो ये आता कसं काय ये आ ये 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 आ ओ ओ, दमलं दमलं ओ दमलं ये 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 आ ओ तू थांब, ओ, उतर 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 उतर, तू थांबले, उतर उतर उतर.
ए, पोरा थांब. तुला का नाही
जोरात पळ पळ की जोरात,
शिफ्ट पण माझा नाही कसली शिफ्ट या.
अगं जोरात पळ की,
अरे
पाय उचल की पटापटा.
I I I I.
पळ, पळ, पळ.
पळा लवकर फास्ट.
एक काम कर, एक काम कर, गाडी बस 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 की लवकर.
अरे लवकर गाडीवर पळताय का?
अरे माझी गाडी आहे, अरे माझी गाडी आहे, अरे कुठं चाललं माझी गाडी घेऊन?
अरे
अहो साहेब, गाडी नेली माझी.
अरे गाडीचं काय घेऊन बसला तिकडे, पोरगी नेली त्याने.
चला चला लवकर राव, गाडी गेली माझी.
अरे हो अयो, त्या पोरांनी पक तांगड्या गळ्यात आणल्या. अरे वाघांना तुम्ही कुठं पण पळा, नाही सुलटून काढलं ना बघा तुम्ही. लय पळावलं पोरांनी. अरे कुत्रागत पळावला. अरे भरतीला सुद्धा एवढा पळालो नव्हतं रे मी. आयो
साहेब, अ साहेब, कुठे गेली पोरगण पोरगी?
इकडे ये. अरे तुझी बहीण आहे का कारवानी कुत्रे या?
का?
अरे कुत्र्यासारखं पळावलं मला का?
अहो, काय साहेब तुम्ही इथं बसलाय राव, तुम्हाला सकाळपासून सांगितलंय मी ते पोरगण पोरगी धारा म्हणून.
अरे कारवानी कुत्री की बरी, एवढी का पळते ती दोघ जण.
आपण
तुला सांगतो भरतीच्या टायमिंगला सुद्धा एवढा पळालो नव्हतो तेवढं एवढं पळावलंय मला ह्यांनी. लय वाईट.
बरं जाऊ दे, आता कुठे गेले ती?
ती तिकडे माळावर गेले ती या.
चला की जावं लागेल राव, मला हुडकून न्यायची ती घरी काय बी करून आज.
घे गाडी, चल चल.
चला चला,
तिकडे गेले ती या, तिकडे माळावर गेले ती या.
कुठे गेले ती? बसा.
कस काय गंडावलं सगळ्यांनाच हा?
हो गंधावलं की
आणि आता तर नवीच गाडी मिळाली या. ए हनीमून करूनच आता घरी यायचं, तवर यायचंच नाही.
काय पण बोलताय कसं.
तुला खोटं सांगत नाही बरं का, दोन चार गाडी हो
आता आता कसं झालं?
आला का गाडी का बंद पडली? उतर बर, उतर उतर उतर. तर ह्यानं तेल बिल टाकलं होतं का नव्हतं गाडीत? अयो आता कसं काय करायचं? नव्या गाडीतलं तेल संपलं. आता
आता कसं म्हणजे आता आता चला.
आता डोकावडोचीच पाळी आली. मी तर फार हनीमूनचं स्वप्न रंगावलं होतं गाडीवर जायचं.
हो तुम्ही कुठली पण स्वप्न रंगवत बसाल की.
आता करायचं काय ते सांग मला आता एका भाषेत.
आता चालत जायचं आणि काय करायचं मग काय.
चालत जायचं होय.
चला लवकर, अजून ती यायचे माग अगोदर चला पटकन.
हे चल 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 आपलं चल, दमा दमान चाल.
बर का बापू, आजकाल का नाही ह्या कलियुगात काय ताळमेळ राहिला नाही.
बोला की भाऊ. कशा जाऊ?
कशाच काय आता, कुणाची पोरगी कुणाच्या बी पोराबरोबर पळून जाते, कुणाचं पोरग कुणाच्या पोरीला घेऊन फिरते या आणि जाते ती या कुठं आळंदीला जा तर कुठं काय कर तर कुठं कुठल्या मंदिरात जा, लग्न लावून येते ती या.
हा. बर. हा.
एक नंबरचा व्यवसाय आहे बर का ह्यो.
नाही चांगला आहे की व्यवसाय चांगला आहे.
म्हातारपणात काम होत नाही का नाही, लग्न लावायचा व्यवसाय करायचा, दोन तीन हजार रुपये नेट मिळते व.
हा. अहो लय चांगलं. हा
आणि वर्ण वर्ण कोरडा शिधा आणि नुसत्या अक्षदा टाकलेलं तांदूळ जरी गोळा केलं ना आठ पंधरा दिवस सहज निघून जाते व.
तर सगळ्याच बघतंय घरदाराचं. हा. अहो लय चांगलं आहे, लय चांगली डोक्यात कल्पना आली भाऊ तुमच्या.
हा मला तर असं वाटतंय लगीन लावायला शिकायचं.
हा. आयला लय चांगलं, आता दुष्काळ बी पडलाय, लय भारी आयडिया काढली भाऊ तुम्ही.
कोण विचारतंय तेव्हा का काय का कोण आहे ते.
हा. आ, कशाला कोण बघतंय तेव्हा?
आपण काय करू, कामधंदा होत नाही, पोरं सांभाळत नाही ते.
हा. हा.
एक पुस्तक जनरल स्टोअर मधनं घ्यायचं मंगलाष्टकाचं, दोन तीन मंगलाष्टका पाठ करायच्या, आंतर पाठन मंगलाष्टका दोन तीन असले का नाही काम फिनिश आपलं.
हा. बर. हा. बस. हो मध्ये आधी कोण लक्ष बी देत नाही. हा हा चालतंय चालतंय चाल चाल हम्म हम्म.
आणि कोण विचारतोय काय तवा, एखादं मंदिर गाठू आलं लग्नवाली कुणी लगेच तिथं उभं राहायचं की त्यांचं वाजवायचं, लय फायदा होईल आपला राव.
हा. हम्म. चालतंय चालतंय, नाही काय लय लय भारी आहे भाऊ तुमची कल्पना.
असलं उन्हात आणत का आपल्याला काम होणार आहे का?
हे आता काशीच काम होतंय.
त्यापेक्षा हे काम लय भारी आहे.
हो बराबर आहे बराबर.
माझ्या डोक्यातच आयडिया आली.
हा हा हा.
आता आपण बापू तसंच करूया.
हो चालतंय चालतंय.
चला मी धोतार बितार नेसतो टाकाट, एक मंगलाष्टकाचं पुस्तक आणू आणि देव राडा उठवून.
हा हा. हा. चालतंय चालतंय, चला काय चालतंय, नाही काय अडचण.
लय गारवा गाड्या सावलीत बशीत. आगा I I I I I एवढ्या लांब का बसती या?
मग काय मांडी बसू का आता?
मांडीव नका बा, जवळ ये की.
आता जवळच आहे.
अयो तुझ्या जवळ आल्यावर असं लय बरं वाटतंय.
होय बरं मला सांगा की आता आता आपलं लग्न तर झालंच म्हणायचं, पण मला हनीमूनला कुठे नेणार फिरायला?
मग काय हा हम्म मद्रासला तिथं तिथं हनीमून करतोय आपण तवा.
खरं होय?
आणि मग मद्रासला काय थंड हवेचं ठिकाण आहे. ए तिथं दोन दोन दिवस चुली देखील पेटत नाही, ते असलं थंड हवेचं ठिकाण आहे तिथं, गारवाच तेवढा.
होय.
<laughs> ऐक की मी काय म्हणतोय, आपल्या पोराचं नाव काय ठेवायचं लग्न पोरग झाल्यावर एखादं
हा काय माही ठेव की.
माही होय.
हा
अयो अगं वाया खरे
मग काय, तुम्ही दोन्हीच एवढं मोठं फॅन आहे म्हणल्यावर त्याचं माहीच ठेवू आपण नाव.
असं का? मी काय म्हणतोय, आपलं लग्न झालं का नाही एक सात आठ वर्षात दोन चार तरी पोर झाली पाहिजे ती.
कशाला एवढी पोरं काय माहिती.
हम्म एखादा अंगावर आल्यावर नको त्याच्या अंगावर जायला.
अहो त्यांना भांडणं बिंडणं काय नाही शिकवायचं, चांगलं शिकवायचं.
ते ऐक की एवढं लागा तिथं मगाच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, चालत आलोय, मगाशी पोलिसांनी बी लय ताण ताण ताणलंय, लय कटाळलोय. <laughs> पप्पी दे की एखादी,
तुम्हाला कटाळा आला आणि मला काय कटाळा आला नाही का?
आज म्हणजे दे की एखादी पप्पी मला लागा, त्याचं काय असतंय दावा.
नाही बाबा,
नाही तर कोण बघायला.
नको नको नाही.
अगं दे की का तुझं लागा प्रेमच नाही माझ्यावर, तुम्हाला पप्पी द्या ना म्हणल्यावर ना.
राहू दे, ती परत बघायला येईल. तिथं माग एखादा आलं बरं कळून का तुम्हाला?
बरं मी काय म्हणतोय, झाली विश्रांती आता, चल आपलं मोर मोरच्या प्रवासाला लागू. उठ उठ वर बघ, चल तू चल.
आता कुठं आणखीन जायचं?
दमाने पळला मला लय दम भरलाया.
पळा की कधी आपल्याला काय गावायचं
पळ पळतो तू, काळजी करू नको, मी असल्यावर दुनिया इकडची तिकडे करेन तुझ्यासाठी मी.
ए, ए, पोरांनो, कुठं पळत चाललाय? लग्न लावून पळताय का काय?
हवं काय झालंय माहित आहे का, आम्ही घरनं पळून आलूया.
हा पळून आलाय वय?
हो
हा मग कशाला काळजी करताय? अरे पळून येणाऱ्या पोरांची लग्न लावणं हे तर आमचं काम.
अव सगळं खरं आहे, जिथं लग्न लावाय गेलतो का हो का मंडवळ्या बांधल्या होत्या, हार बिगाळ्या टाकलं होतं, तिथं पोलीस आली होती, तिथनं पळून आम्ही इकडे आलोया.
हा हा इथं कोण पोलीस येत नाही, अशा ठिकाणी तुम्हाला नेतो आणि त्या ठिकाणी तुमचं आम्ही लग्न लावून देतो. का काळजी करताय तेव्हा?
खरं म्हणताय का पण तुम्ही?
अरे बाबा, पळून येणाऱ्या माणसा पळून येणाऱ्या पोरांची इतकी लग्न लावले तर आम्ही प्रमाणाच्या बाहेर लग्न लावले ते.
अरे चल चल चालतंय बाबा, चला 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 तुम्हाला. हो
लबाड बोल नका बरं का,
अरे बाबा, पळून येणाऱ्या पोरीचं किंवा पोराचं फक्त वय बसलं पाहिजे, मग ती कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे आम्ही कधीच विचार करत नाही. डायरेक्ट लग्न लावून टाकतो आणि परपंचाला लावतो.
खरं म्हणताय ना पण?
हा खरं म्हणजे काय,
नाही तसं काय नाही बरं का, तुमचं काय असेल ते मी देऊन टाकीन, पण आमचं तेवढं व्यवस्थित लावचाल ना. सर्टिफिकेट द्या चाल का, म्हणजे काय झालं पोलीस येत माग लागली ती या.
सर्टिफिकेट देतो आम्ही, फक्त वयच्या कागदावर देतो, आमच्याकडे रजिस्टर नाही मिळत.
शिका आहे का त्याला?
हाय ना, शिकाय ना.
तर ते काय ना,
आणि मग तपकीर घेतली की शिकाच.
काय कराय?
नाहीतर मागाच्या सारखं काहीतरी व्हायचं.
नाही नाही आता एवढे
अरे काय नाही, दक्षिणा दिली की तुम्हाला लगेच सर्टिफिकेट बी देऊन टाका.
तुम्ही काळजीच करू नका, फक्त पैसे द्या, दक्षिणा लगेच लग्न लावून टाकणार.
हा
पैसे लगे फोन पे मारतो तुम्हाला, पैशाची काळजी करणार का तुम्ही?
हा मग चला आमच्या बरोबर, चला चला चला, तुमचं लगेच लग्न लावून टाकतो.
असं चल.
लय दमावलं बाबा पोरांनी
साहेब
सकाळपासून आण आता फुकट आणाय. ए थांबतो थांबतो थांब. पुढे थांबव, किती थांबव. अरे थांब,
का हो?
गाडीला चावी. अरे हीच गाडी घेऊन पळाली ती.
हा
गाडी हिथं म्हणजे हिथंच जवळपास कुठेतरी असणार आहे ती.
कुठेतरी असते ती.
काय चल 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 लवकर जाऊ त्याने चल.
ही जर गावली की नाही साहेब, तुम्ही ह्यांना माझ्या ताब्यात द्या, त्यांचा सैराटच करतो मी.
हा बर, तिकडं सैराट कर नाही तर तिकडं काय पण कर. चल तू पकडच त्यांचा.
हे बघा पोरांनो, काय काळजी करू नका, फक्त आमची दक्षिणा दिली का नाही टेन्शनच नाही, आम्ही सगळी तयारी करून येतो.
हा बघा तुमची दक्षिणा सगळी फोन पे करतो मी, पण काय बी करून राव तेवढं आमचं लग्न लावा राव, आमच्या माग लय वैताग आहे.
काळजीच करू नका. अहो जवळजवळ पस्तीस लाख लोकांची लग्न लावले ती मी, पस्तीस लाख.
बघितलं का लय मोठं काका दिसते ते.
हा
पस्तीस लाख म्हणजे जोक नाही, दिवसाला जर हिशोब केला तर किती होत या?
या या लय झाले. तुम्ही एक काम करा,
हा
तिथं बसा, तिथं बसा, आम्ही बा- बाकीची तयारी करतो.
इथं बसा, पाचच मिनिटात मी पाच लोकांना घेऊन येतो, म्हणजे पाच जणांच्या हातनं तुमच्या डोक्यात तांदूळ पडाय नको का?
मग काय तर चार माणसात लग्न लागल्यावर मान सन्मान किंमत मिळते चार गावात.
तुम्ही इथं थांबा. लय लग्न लावले ते आम्ही, कुणाचं चांगलं झालंय तेव्हा,
हा
म्हणजे
म्हणजे सगळ्याच चांगलं झालंय.
झाले ना. पण तुम्ही लवकर मागले कुठं ना अक्षर तुम्हाला
काळजीच करू नका. होय चला.
चला बा,
ऐका की तुम्हाला काय डिपॉझिट बिपॉझिट फोन पे करायचंय का?
हा डिपॉझिट कशाला, एकदा का हे लावलं का नाही, काय काय लावायचं?
अक्षता टाकली की अक्षता टाकली की मग बघू फोन पे.
हा अक्षता टाकली लगेच पैसे.
हो चाल,
होय ना?
हा
हो काय काळजी करणार नाही नाही,
फसवू नका बरं का, लय लांब ना आलोय अशी ना तुमची तर.
तुम्ही काळजी करू नका. अहो लगीन लावायला पट्ट्या कसला खतरनाक आहे.
एक नंबरच.
ए, मागच्या वर्षी मी शिर्डीचे लगीन लावलं होतं,
हो
शिर्डीचा
आणि मग आपलं नावच तसं आहे. तुम्ही बसा इथं, आलो आम्ही.
लवकर या काका.
चला
आलो आलो आलो.
आयला होय काका लय चालेल दिसत या. शिर्डीचं लग्न म्हणजे सोपं काम आहे वेडे.
आपलं नशीब.
असू दे बाबा, कसं कोणा चार माणसं भेटली द्या. एकदा का लग्न झालं का नाही तुला सांगतो मग कोणी आडवं येऊन दे, आपण भेट नसतो फाकड्या. म मंडळ हे कश काय देऊ ना अगं बाया, आपला लय बेकार कचूक असतोय.
आता लग्न लावायचं आणि पैसे कमवायचे. चला ताई या इकडे या.
होय कशी पावली तुला पण खांद्यावर टाकून जागा बाया.
आ, काय तुम्ही, मी तुम्हाला पळावलं का तुम्ही मला पळावलं?
का अगं त्याचं काय झालं, मला पायाला ठेस लागली होती का, त्याच्यामुळे काय पळता पळता उगा माझा पाय बी मुरगाळा असता म्हणजे मी पोलिसाला गावलो असतो.
हम्म. तुम्हाला पळा येत नव्हते ते सांगा की.
कुणाला कसं पोलिसाच्या मोर पळतो.
हम्म.
अगं मी बी पोलीस भरती झालो असतो, पण प्रॉब्लेम काय झाला माहित आहे का, मला काय झालं, अभ्यास थोडा कमी पडला, त्याच्यामुळं माझं नडलं गणित.
हम्म.
नाही तर मी ए पळायच्या बाबतीत आपला शाळेत बी मागणं पाहिला नंबर येत होता.
येत होता, मला कळलं, पेपरात पेपरात लिहिलं होतं.
कळलं आलं ना. पण तुझा भाऊ का लयच खतरनाक आहे, पण काय बी म्हण लोक त्यानं पोलीस माग लावला होता, पण लावून दे, पण चुकावं लागणार आपण.
का? हो चुकावला.
आणि मग आपण चुकवायच्या बाबतीत लय खतरनाक आहे.
हम्म.
हा लपाछपी खेळायला माझा आणि प- पम्मीचा पहिला नंबर यायचा.
होय.
काय व्हायचं माहित आहे का, ती ही नाही का आपली पम्मी, आपल्या शेजाऱ्यात ती पम्मी आहे का ना, काय व्हायचं आम्ही दोघं बारको होतो आणि मग कुणावर तरी एकावर राज्य यायचं आणि मी आणि पम्मी काय करायचं माहित आहे का, जाऊन उसात लपून बसायचं.
हम्म. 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 हम्म.
येडे गावातच नव्हतं आम्ही दिवस दिवस, दोघंच आम्ही उसात लपून बसायचो.
तुम्ही दोघं बसायचं का? हा मग दराय कोण येत होत?
धराय कशाला कोण येतंय तेव्हा, एकदा लपून बसल्या आम्ही बाहेर निघतोय तेव्हा दिवसभर.
तेवढं आहे.
अं, लय येडा आहे आम्ही, लय एक्सप्रेस आहे.
हम्म, एक्सपिरियन्स आहे म्हणायचं.
तुला सांगतो, पम्मीने जर मला अशी जर मिठी मारून बसली का नाही, घाबरून उसात सुट्टीच नाही, गावातच नव्हतो आम्ही कसंच.
हा हा बरोबर आहे.
कवाशी यायची कधी
येते की
येते ना, येऊ दे येऊ दे, बस आपण इथंच व्हायचं होतं. तू पाणी बिणी काय नाही का तुला?
आता मस्त ताण लागली, पण राहू दे आता, परत बघू आपण पाण्या बिण्याचं.
आले ना सगळे आता.
तर आता तयारीच काही झाली आता सर्व.
मग एवढी जण काय आम्हाला मारा बिरा आणलंय काय?
अरे बाबा, तुझ्या लग्नासाठी अक्षदा टाकाय नको का? बघ ना, करवली पण आणली मुलीसाठी.
काका खरं सांगताय का राव, मला ह्यांच्याकडे बघितल्यावर असं वाटतंय मारा आले ते बाबा आमचा आम्ही जातो नाही तर.
नाही नाही नाही, थांब बाबा, नको जाऊ.
ए अरे कशा कशाला मारतात ते?
हा
लई जणाची लग्न लावली आम्ही, लई जणाच्या डोक्यावर अक्षदा टाकली.
काय मला वाय फॉल्टच वाटायला लागला. मगाशी तुम्ही वेगळं व्हायचा असा रांगडा आवाज येत होता, आता का तुम्ही असं करताय? मला आवाज हे झालं ते झालं असं का करताय?
अरे बाबा, लग्न लावायचं म्हणजे असेच बोलावे लागते.
बरोबर आहे.
न हो खरंच का काय तर काही
नाही नाही, खरंच काका आहेत.
अरे
हाय तर ना?
अहो खरंच काका आहेत.
बघा ना आता आमच्या लग्नाच्या नावाखाली आमचा वेगळाच काय तो कुठं ना करचा.
काय सुद्धा नाही, तुमचं लग्न व्यवस्थितच लावले जाईल. चला.
काका
काय बाबा, तू आमच्यावरती संशय घेते का?
हा व तुमच्या नाही संशय घे, तुम्ही व्यवस्थित लावता ना का?
अरे लावणार म्हणजे काय, चांगलंच लावणार ना.
अहो लावत्यात म्हणल्यावर लावू दे की, चला की.
चला चला चला, लग्नाची वेळ होत आली, चला.
बर मी काय म्हणतो या लग्नाची वेळ होऊन द्या मला, एखादा घोडा लावा आताच्या आता इथं.
मग चला घोडा. अरे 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 अरे
मग नाही ना पाहिजे ना, मग आता लग्न करायचं म्हटलं घोडा नको एखादा,
अरे लग्नाची वेळ झाली ना, आता घोडा कुठून मिळायचा?
तसला असतं तेव्हा नाही कुठनं तरी एखादा.
बोकाडाय लावू का?
चला
चला
या वर या,
या या लग्नाला या.
इथंच घेऊ आपलं पटांगणातच.
<laughs> हार नाही येत, फक्त मंगळ अष्टंगा म्हणायचे.
नाही नाही हार घालूनच आलोय, काय गरज नाही हाराची.
चालते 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 चालते.
आला का?
हा
<laughs> या या करवली बाई इकडे या.
करवली बाई या इकडे.
तिकडे जा, मुलीला तिकडे जा.
या भाऊ तुम्ही तिकडे जा. मुलगी इकडे उभे करा. मुलगा मुलगा कुठे आहे?
यावी काय मीच मुलगा काय काय रे जेव्हा बोलताय तुम्ही, काय कळा नाही.
अरे अरे मला ते समजा ना, मुलगा मला वाटलं मुलगा कोण आहे. बरं लग्न कुणाचे लावायचे?
नवरा आमच्या लग्न आमच्या आई बापाचं लावायचं, लावता का?
तसं नाही, मुलीचे नाव कळाले पाहिजे ना लग्न लावायचे म्हणल्या.
मनीषा मनीषा.
वा वा वा, चांगले नाव असते मनीषा.
हा मोठी.
आणि तुझे नाव काय? वा वा वा, म्हणजे मनीषाने मोंटीचं लग्न लावायचं. <laughs> हा नाही रे, आता नवीन जोडप्या म्हणल्यानंतर आम्हाला विचारावे लागते.
काका तुम्हाला काय संशय वाटला का? चल तुम्ही व्हिडिओ काढा की आमची लग्नाची एखादी व्हॉट्सअपला ह्याला हे करायला आपलं स्टेटस टाकाय, काढा व्हिडिओ तुम्ही.
आता तुम्हा दोघांचे लग्न लावायचे ना, मामा म्हणून तू मागे उभा राहा बाळा.
हो
तुम्ही मुलीचे मामा म्हणून उभे राहा.
मुलीचे मामा, मुलीचे मामा.
नाही बारीक वाटतो त्यांना राहू दे माझा माम म्हणून.
अरे बाबा, त्याची चार लग्न झाली तर तो बारका वाटतो का? तू गरडे अजून मागे राहिलास. <laughs> मामा करायची का सुरुवात?
हा, करा करा.
लग्नाची वेळ झाली का?
झाली झाली.
हा डबडा भरलं का?
भरले कशाचे?
अरे बाबा ते काय म्हणता, घटी का भरली का म्हणायचे होते.
भरले.
नाही नाही डबड भरून आम्हाला लावा घ्यायला आता इथनं.
म्हशीला रेडको सोडलं का?
अव काका म्हशीला रेडकून आहे, गाईला वासरू सोडलं का असं आहे ती?
अरे कशाला तरी काय तरी सोडावं लागते ना. करायची का सुरुवात?
नाही आता कुणाची वाट बघताय तुम्ही?
नाही, सुरुवात करायची का म्हंटल?
अव काका लवकर सुरुवात करा, आम्हाला जायचंय मोर.
सर्वांना अक्षता मिळाल्या का? नसल्या मिळाल्या तर बारके बारके वाळूचे खडे आणा.
हा आणि आमची डोकी फोडा.
करायची का सुरुवात?
अहो करा काका, आता कुणाची वाट बघताय तुम्ही?
नवरी बहुल्यावर रडकी झाली.
अ काका काय तुम्ही मंगळाशी का घेताय असली नवरी भावल्यावर?
अरे लवकर आली म्हणायचं होत बाबा.
अहो लवकर आली म्हणा की काय तुम्ही राव.
काका उरका लवकर तुम्ही.
अरे उरकतो बाळा, लग्न लावायचं ना, हे काय पोर खेळायचो का? लग्न म्हणजे दोन जीवांच मिला. आता म्हशीला वैरण टाका.
अय काका असली कुठं मंगळाष्टिका असती का? वैशास्त्र शुद्धाप्रमाणे एखादी चांगली मंगळाष्टिका म्हणा.
अरे बाबा कशाला तरी काय टाकल्याशिवाय जुळत का?
अहो ते गंगा जमुना सरस्वती ती घ्या.
का का तर लगेच लावते ते.
थांब. तिकडे येऊन लगीन लावतात का? तो काका कोण आहे बघितला पाहिजे पहिल्यांदा. काय
करायची सुरुवात.
हा करा करा की.
असो हस्ती श्री गणनायकम गजमुख.
पुढे झाली पुढे झाली.
तू विचार कुणाचं लगीन लावत होता विचारलंय का तू? काय काय काय
ते मोठ्याच मनीच.
गाडी कुठे गेली? हा साहेब, ह्याचा बघा आधी थोडा.
अयो साहेब मार नका, साहेब मार नका.
ए तू का मारायचं नाही अजिबात. मी आहे ना, कायदा कुणी सुद्धा हातात घ्यायचा नाही.
सांगा सांगा समजून.
सांगा समजून. तू कोण आहे रे? हा?
कोण म्हणजे गावातला मी एक प्रतिष्ठित उचल्या माणूस आहे.
कोण आहे? प्रतिष्ठित उचल्या. मला सांग, त्या पुरीला घेऊन पळतो या, त्या पुरीची संमती हे करायला लागणार.
हम्म येडा आहे साहेब संमती.
हा
अगं बाया ते आपला हक्काचं लहानपणीचं बिराड आहे.
बिराड आहे, ही असली भाषा तुझी, बिराड आहे. फिर हा तू सांगून उपयोग नाही, त्या पुरीला सांगू दे.
नाही सांगणार की ते ते आओ साहेब राव ती किती राव चित्रा बारीक आहे राव, ती तुम्ही एवढं माग राव पाहताय, ती घाबरले ती नाही बोलणार, मी सांगतो तुम्हाला.
हा नाही नाही बारीक चित्र कळालं की एवढं पावलंय त्याच्यावरूनच कळतंय ते किती बारीक आहे ते.
हा मग बघा बरं.
मला विचारू तिला,
नाहीच आहे तुम्ही ते कधी खोटं बोलणारच नाही.
तू गप नाही तरी काटीच टाकीन.
अहो
काय मला सांग पोरे.
सांगा सांग तू काय काय साहेब सांगताल का तेवढं सगळं सांगून टाक.
नाही नाही तूच सांग, सांग की तू.
बरं ऐका मी सांगतो की.
हा मला सांग, तुझी या लग्नाला संमती आहे का?
हा काय सांगू? अहो हाय का माझ्या आता
ए काठी बघितली का? काय टाळक्यातच घालीन. सांग पोरे.
सांगा तू, सांग भेऊ नको तू.
खरं सांगू
हा खरं सांग. अगे एक मिनिट साहेब मला इकडे इकडे
नाही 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 तुम्ही दोघांनी काय खरं सांगू का खोटं सांगू का? इथं काही खेळ लावलाय का? हा दिवस दिवसभर आमचा खेळ लावलाय, दिवसभर खेळ लावलाय आणि इथं म्हणते खरं सांग खरं.
नाही खेळ नाही लावला.
अजिबात तोंडात शब्द काढायला नाही, काटच घालीन मग तोंडात. मग बोल पोरे तू.
मग शब्द नाही काढला दुसरं काय काढलं तर चालतंय का? मग जीभ बी बाहेर काढली तर?
हो, तू जर काय चांड्यावानी काही शब्द जर काढला ना मग मी काय काय काढीन ना ते कळायचं नाही तुला.
हा हा बर हो नाही नाही म्हणजे म्हणजे पटना ना काढणार म्हणजे माझ्या एखादा टाकायला.
कळलं? एक शब्द काढायचा ना तोंडात, कळलं? पोरे तू बोल. पाटा नाही चांगला तुडवीन इथं तुला मी. काय आणि ते असं तसं नाही, कपडे काढीन इथं लोळवीन ह्या फुफुट्यात आणि वरने नुसता नाचीन मी.
अयो
आणि मी एकटा नाचायचो नाही, त्या बुलडोजरला नाचायला.
अयो न गाव तिला बेकार आहे.
कळलं ना? अजिबात नाही, एक शब्द काढायचा ना तोंडात. सांग पोरे, तुझी या लग्नाला संमती आहे का?
खरं सांगू का, मी ह्या माणसाला ओळखत पण नाही आहो. आणि ह्या माणसाने मला उगं माळात फिरवलंय. मी म्हणते नको न्यायला तर मला ओढत नेलंय. अहो खरंच मी याला ओळखत नाही.
होय रे? हा ओळखत नाही ती पोरगी, तिला तिला घेऊन चाललाय तू?
अयो
साहेब, तुम्ही त्याला माझ्या ताब्यात द्या,
साहेब
हा
तुम्ही त्याला माझ्या ताब्यात द्या.
गणेश शेठ, कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे. ह्याने चूक केली ना त्याची शिक्षा त्याला भेटणार, पण ती कायद्याच्या चौकटीत राहून भेटणार.
तुम्ही एक मिनिट साहेब मला सोडावं, एक मिनिट एक इथे येऊ द्या मला.
हा हा बर हा ये.
अग पोरे, इतक्या दिवस माझ्या बरोबर तू हिंडली, पिझ्झा म्हण नको, बर्गर म्हण नको, कॉफी शॉप म्हण नको, मोठे मोठे हॉटेल म्हण नको, तुला कपडे म्हण नको, फिराय पैसे म्हण नको, खाया पियाला पैसे म्हण नको, एवढं सगळं मला लूट लूट लुटलं आणि आता लग्न करायच्या टायमिंगला तू पलटी मारतीस होय. काय बावाट पोरगी आहे राव साहेब, हिनं पलटी मारली अक्षरशः.
नाही नाही.
अगं होय म्हण, नाही तर माझ्या अंगाचा बोकडावानी कातड निघेल. होय म्हण.
कुठं तवा एक तरी फुट आहे का विचारा की.
हा, आत- आता एक एक काम करा गणेश शेठ, तुम्ही तुमच्या बहिणीला घेऊन जावा.
ओयो म्हणजे
आता ह्याला कसा टायरात टाकून आणतो ना बघा, तुम्ही जावा घेऊन तिला.
अगं अगं होय
ए, चल.
जा पोरे, जा पोरे.
म्हण की होय म्हण, लय मारते ती पोलीस पोरीनं नकार दिली ना अगं बाया.
होते
आयो.
तारांबळ उडते
अयो, मारणार साहेब.
तारांबळ होते नुसती तारांबळ गावाची या तारांबळ उडते नुसती तारांबळ.